नमस्कार, मी बालिका सचिन कांबळे. अ, मी ताराराणी आघाडीच्या माध्यमातून व आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून प्रभाग नंबर सातमधून उमेदवार आहे. मला सार्वजनिक कामामध्ये अ, संधी द्यावी ही विनंती. माझं अ, चिन्ह आहे शिट्टी. अ, ह्या शिट्टी या चिन्हावरील बटन दाबून भरघोस मतांनी अ, विजयी करावी अशी विनंती. अ, माननीय अशोक अण्णा चराटी यांचे अ, या हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांना अ, भरघोस मतांनी अ, विजयी करावी अशी विनंती. आणि आमच्या प्रभागामध्ये अ, माननीय अ, अण्णांच्या माध्यमातून अ, सार्वजनिक कामामध्ये अ, स- काम करण्याची संधी द्यावी ही विनंती. धन्यवाद.